मी Maya Damodar, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा. सात हजारांहून जास्त अशा माझ्या कविता आहेत आणि त्या कविता मी यूट्यूब चॅनलच्या माध्यमामधून दर दिवशी आपल्याला ऐकण्यास पाठवत असते. दर प्रतिदिन माझी एक कविता वेगळ्या विषयाची यूट्यूब चॅनलला असते. आपण ही कवितासुद्धा ऐकावी आणि लाईक करावी, सर सबस्क्राईब करावे आणि शेअर करावे. कवितेचं शीर्षक आहे वाट. वाट जगण्यासाठी बळ देते. वाट जगण्यासाठी बळ देते. वाट पाहिल्याने दुःखही होते. वाट जगण्यासाठी बळ देते आणि वाट पाहिल्याने दुःखही होते. वाट पाहिल्याने प्रेमही वृद्धिंगत होते. वाट पाहिल्याने प्रेमही वृद्धिंगत होते. वाट व्यक्तीची हुरहुर वाढवते. वाट व्यक्तीची हुरहुर वाढवते. वाट अश्रूंचाही रस्ता मोकळा करते. वाट अश्रूंचाही रस्ता मोकळा करते. वाट माहेरची ओढ लावते. वाट माहेरची ओढ लावते. वाट शब्दांची शक्ती प्रदान करते. वाट शब्दांची शक्ती प्रदान करते आणि वाट प्रेमाचे नाते घट्ट करते. आणि वाट प्रेमाचे नाते घट्ट करते. वाट प्रेमाचे नाते घट्ट करते.